अकोला शहरात अज्ञात माते फिरुणा इंदिरा गांधींचा पुतळा पाडला. अकोला शहरात इंदिरा गांधींचा पुतळा पाडल्याचा प्रकार समोर आलाय. शहरातल्या अकोट फैल भागातील पूरपीडित कॉलनीतील इंदिरा गांधींचा पुतळा एका अज्ञात माते फिरुणं पाडल्याचा हा प्रकार समोर आलाय. तर याची माहिती मिळताच काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये संतापाची लाट होती. तर परंतु वेळीच रामदास पेठ आणि स्थानिक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि परिस्थिती नियंत्रणात आणली असून सध्या अकोट फैल भागात तणावपूर्ण शांतता आहे. कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन पोलिसांनी केलंय. इंदिरा गांधींच्या पुतळ्याला हानी पोहोचवणाऱ्यावर पोलिसांनी कठोर कारवाई करावी अशी मागणी काँग्रेसच्या माजी नगरसेवक रवी गीते यांनी केली असून या संपूर्ण प्रकरणात पोलिसांनी गुन्हे दाखल करत एका संशयित व्यक्तीला ताब्यात घेतलंय. तर इंदिरा गांधींचा पुतळा दुरुस्त करण्याचं काम देखील सुरू करण्यात आलं असल्याचं पोलिसांनी सांगितलंय.
आज अकोट फैल भागामध्ये कोणीतरी माती फिरूनी इंदिरा गांधी यांचा पुतळ्याला हानी पोचवली, त्याला विटंबना करण्याचा प्रयत्न केला, तर हे कोणत्या तरी मातेपुरीनी शांतता भंग व्हावी, दोन लोकांमध्ये जे शांतता आहे तिथे तीळ निर्माण व्हावी या अनु या अनुषंगाने हे प्रकार केलेला आहे. पण आ, इथले नगरसेवक आम्ही आणि पोलीस प्रशासनाने आम्ही मिळून हे सर्व ते शांतता ठेवण्याचं आवाहन केलं लोकांना आणि इथं असं काही आहे नाही आणि पोलीस जो माथेफिरू आहे त्याच्यावर सक्त कारवाई करेल आणि त्याला लवकरात लवकर अटक करून त्याच्यावर कारवाई होईल हे आम्हाला खात्री आहे पोलीस खात्याकडून. आणि त्यांना आणि नागरिकांनी सर्वांनी आम्ही शांतता ठेवून हे प्रकरण निपटवणार.
मध्ये आज आपण इंदिरा गांधी पुतळ्याचं नेमकं काय?
आज रोजी सकाळी माहिती मिळाली की अ, पूरपीडित कॉलनी या ठिकाणी कॉर्नरवर असलेल्या इंदिरा गांधी यांच्या पुतळ्याचे कोणीतरी अज्ञात इसमाने नुकसान करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तात्काळ पोलीस स्टाफ घटनास्थळी आले, स्थानिक नगरसेवक घटनास्थळी आले आणि पुतळा अ, व्यवस्थित अ, जागेवर ठेवण्यात आलेला आहे. अ, तपासाचे अ, माहिती घेण्याचा प्रयत्न केला असता एका इसमाचं नाव निष्पन्न होत आहे आणि अ, तात्काळ दुरुस्ती करून पुतळा आहे त्या जागेवर व्यवस्थित बसवण्याचा प्रयत्न करीत आहे आणि स घटनास्थळी शांतता आहे. त्या संदर्भाबाबत गुन्हा दाखल करून ज्या आरोपीने हे दुष्कृत्य केलेलं आहे त्याला तात्काळ अटक करण्याची तजवीज ठेवलेली आहे. सदर घटनास्थळी शांतता आहे, कोणी अफवावरती विश्वास ठेवू नये. अ, सदर घटनास्थळी स्थानिक लोक आणि स्थानिक प्रतिनिधी यांच्या मदतीने अ, पुतळा अ, सुस्थितीत प- पूर्वस्थितीत अ, करण्याचा प्रयत्न करीत आहे.